तू काय मला बोलला होता, तू काय म्हटलं होतं सांग.
पोमोग्रेनेट
नाही देणार. तू मला काय म्हटलं होता? तू तर म्हटलं होता आई नाही माझी, मग मी नाही देणार. नाही
म्हणते मग
बाबा बघ आता कसा बोलतोय.
तुझाच आहे म्हणा.
नाही, तू मला जवळ पण नाही घेत आणि काहीच नाही.
ही धडकन ती तुला ते बघ धडकन ती.
काय झालं?
दे पोमोग्रेनेट
का बरं तू असा का बसलाय
दे
हे ती उठली त्या बघा तुमच्यामुळं.
मला चिटकून?
दे
मी कोणाची सांग?
माझ माझ
कोणाची?
इकडं दे
किती छान आहे ना.
चाचा विचू
तात्या विंचू इथे बघ.
तात्या विंचू नाही तो, तात्या विंचूची ती बहीण आहे. <laughs>
तिच्या जे ब्रेका अशा पुढून अशा मागे पाहिजे.
हो, ती फॅशन आहे आजकालची, कळलं का?
आज मागून माझी
ती यशस्वी मोठी होईपर्यंत ती राहत नाही. विहानच तिला खराब करून टाकतोय.
ए तसं नको करू.
ए विहान, ती दिदीची आहे ना डॉल आपल्या मामीने आणली ना, किती प्रेमाने आणली मामीने तिला.
मग मग तू कशाला घेतो?
हम्म तू नाही खेळायची ती, ती आपल्या यशस्वी दिदीची आहे.
मी नाही तो
तिला वरती ठेवून देऊ आपण आता प्लॅस्टिकमध्ये व्यवस्थित.
ना.
प्लॅस्टिकमध्येच होती ती, नारायणगावला होती तेव्हा. इकडं आल्यावर याने काढली.
तिच्या बघ केस कसे लांब लांब.
तिने पण मेहंदी लावली वाटतं.
मेहंदी कुठे लावली तिथे?
ते तिकडे एक हुक होतं आणि पहिले इकडं होतं ना फर्निचरच्या इकडं, आता इकडं ठोकलं ना, अशी जुळी बांधली. अशी छान आहे ना, रात्री झोपलं तरी झोका देता येतो है ना.
हम्म.
डॉली बघा ससा.
आणि ते छोटे झोके असतात ना, रेडीमेड मिळतात बघा आता, सगळे तेच यूज करतात.
हॅलो डॉली, ए
ते काय कामाचे नाही होत.
हम्म ते थोडे दिवस जोपर्यंत बाळ रांगत नाही वगैरे तोपर्यंत व्यवस्थित राहतात ते.
पप्पा डॉली.
नंतर उगाच आपण नसताना बाळ वगैरे पडायची भीती वाटते, त्याच्यामुळे हे चांगले रफ अँड टफ, टेन्शन नाही.
इथे मम्मी
हे तिचे केस दुखतील ना, तसं नको करू,
चला मी जाते जेवण
कसे
राहू दे.
बनवायला.
कसे करायचे?
ते बघ काहीतरी तोडलं तू ना. ते दीदीची आहे ना, मग मुलांनी नाही घ्यायची तर ते ठेव.
हा.
आता मी बनवते जेवण. आता विहानचे बाबा आलेत ऑफिसमधून, त्यांनी येता येता काय आणलंय बघूया. इकडे विहानसाठी आणलेत पोमोग्रॅनाईट, हे आणलेत वडे, इकडे खोबरं, डब्यासाठी भेंडी, आणि इकडे आणलाय शेवगा.
नाही.
तर आता मी बनवणार आहे जेवण. जेवण बनवण्यासाठी मी इकडे लावलाय कुकर. कुकरमध्ये आहे भात आणि काळे वाल. तर आता मी कुकर थंड व्हायची वाट बघत होते. आता कुकर थंड झालाय आणि कुकर थंड झाल्यानंतर मी भाताचा डबा काढून घेणार आहे आणि काळ्या वालाचा डबा परत लावणार आहे आणि परत शिट्ट्या घेणार आहे, कारण काळ्या वालाला शिजायला वेळ लागतो, भात लवकर शिजतो आणि ॲट अ टाईम जर जास्त शिट्ट्या घेतल्या असतात तर भाताचा गाळ झाला असता. त्याच्यामुळे मग मी आता भाताला जेवढ्या शिट्ट्या लागतात तेवढ्या शिट्ट्या आधी करून घेतल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर आता भात काढून घेणार आणि त्याच्यानंतर काळ्या वालासाठी ज्या शिट्ट्या लागतात एक्स्ट्राच्या त्या करून घेणार आणि परत शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत मी आता पटकन इकडे मसाला वगैरे बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी घेणार आहे कांदे, खोबरं आणि लसूण, कोथिंबीर, आलं, म्हणजे आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट वगैरे काळ्या मसाल्यातली जशी भाजी बनवतात तशा पद्धतीने मी मसाला बनवणार आहे आणि त्या मसाल्यात भाजी बनवणार आहे. आता मी पटकन भाजी बनवून घेते, कारण की सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या म्हटलं तर पिल्लू उठेल. पिल्लू म्हणजे आपलं छोटी यशस्वी, ती झोपलेली आहे आणि ती झोपेतून उठेपर्यंत पटकन मी आता भाजी बनवून घेते. आणि भाकरींना तर काय मग वेळ लागतच नाही, पटकन दोन भाकरी होतात. चला तर मी आता पटकन भाजीची तयारी करून घेते आणि भाजी झाल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते. चला आता भाजतोय तोपर्यंत ही जी भेंडी आहे मस्त कवळी लुसलुशीत भेंडी आहे आणि ही भेंडी जर ताजी ताजी केली तर भेंडी खूप छान लागते. पण हीच भेंडी जर एक दोन दिवसानंतर जर आपण केली तर जशी टेस्ट उद्या केल्यानंतर लगेच लागेल तशी टेस्ट नंतर लागत नाही. त्याच्यामुळे मग मी लगेच उद्याच भेंडी करणार आहे ही मस्त कवळी भेंडी. आणि भेंडी घेताना आम्ही अशी चेक करून घेतो, ज्यावेळेस असं भेंडीचा देठ आपण तोडतो त्यावेळेस इझिली तुटला जातो, म्हणजे ती भेंडी केव कवळी असते आणि निबार भेंडी नसते. तर ही अशी भेंडी आहे मस्त कवळी. आता ती मस्त धुवून वगैरे ठेवते, जेणेकरून उद्या डब्याला करायच्या वेळेस मग गडबड होणार नाही. कारण बरेच जण ज्यावेळेस भेंडी करायची त्यावेळेसच भेंडी धुतात आणि मग भेंडी चिकट होते. त्याच्यामुळं भेंडी अशा आदल्या दिवशी स्वच्छ धुवून अशा जाळीच्या ट्रेमध्ये जर काढून ठेवली ना तर भेंडी खूप छान कोरडी होते आणि मग दुसऱ्या दिवशी भेंडी केल्यावरती अजिबात चिकट होत नाही. पिल्लू उठलं, जा ना बाबांसोबत खेळायला, मी नाही तुझी ना,
तू कर,
मी नाही ना तुझी.
तू तू मी तुला जेवण चलायचं खेळायला.
पण मी तुझी नाही आहे ना,
हाय तू मी बघ आई तू माझीच आहे.
मग मी काय करू?
माझ्यासोबत खेळ. ए बी एक स्टंपची बटन दे. थांब.
तो स्टंप आहे काय तुमचा? बघू, दाखवा आम्हाला स्टंप, दाखवा तुमचा.
हा.
अरे बापरे. मसाला झालाय मस्त परतून. अजून कुकर थंड होतोय, पण कुकर थंड होईपर्यंत जर वाट बघत बसले आणि नंतर जर मसाला परतायला घातला तर जेवायला खूप उशीर होईल. त्याच्यामुळं आधी इकडं मसाला परतून ठेवला. ज्यावेळेस कुकर थंड होईल त्यावेळेस इकडे भाजी टाकून पा पाणी ओतून मग भाजी रेडी होईल. इकडं भेंड्या मस्त वॉश केल्या होत्या, त्या पण छान सुकल्या. त्या पण जेवण करूपर्यंत अशाच बाहेर ठेवणार आहे आणि ज्यावेळेस त्या पूर्ण सुकतील, कोरड्या होतील, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. सगळं काम आवरेपर्यंत माझं रात्रीचं त्या मस्त सुकतील तोपर्यंत त्यांना बाजूला ठेवून देते. आणि इकडे तर आता या ठिकाणी छोटं पिल्लू झोपेतून उठलेलं आहे आणि प्रत्येकाच्याच घरात लहान मुलं असतील, त्याच्यामुळे प्रत्येकालाच माहीत आहे लहान मुलांना बघून स्वयंपाक करणं किती अवघड जातं. पण अवघड गोष्टी जर आपण अवघड अवघडच म्हणत राहिलो तर त्या सोप्या कधीच वाटत नाही. आणि प्रत्येकजण ह्या टिप्स फॉलो करतच असतील, ज्या गोष्टी आता मी तुमच्यासोबत शेअर करते किंवा इथून पुढं करेल, पण तरी पण मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणून मग मी त्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. त्याचा अर्थ असा नाही की त्या गोष्टी फक्त मलाच येतात, तुम्हाला माहीत नाही. तर आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बघितलं, मी जो कुकर लावला होता त्या कुकरच्या शिट्ट्या होण्यापूर्वीच मी हा मसाला बनवायला घेतला आणि कुकरच्या शिट्ट्या व्हायच्या आतच हा मसाला रेडी करून झाला आणि लगेच मी गॅसवरती कढई ठेवून हा मसाला परतून घेतला. आणि तो मसाला परतल्यानंतर आपण जो साठवणीतला म जो मसाला असतो घरगुती मसाला, वर्षातून आपण जो एकदा करतो तो मसाला वगैरे टाकून घेतला, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे जे ते टाकतं तो. आणि तो मसाला टाकल्यानंतर गॅस वगैरे बंद करून घेतला आणि थोड्या वेळानंतर ज्यावेळेस कुकरच्या शिट्ट्या वगैरे झाल्या, कुकर थंड झाला, त्यावेळेस आता हे जे काळेवाल आहे ते मी त्याच्यामध्ये टाकून फक्त पाणी टाकून एक उकळी घेणार आहे. अशा पद्धतीने भाजी केल्यामुळे माझा भरपूर वेळ वाचला. त्याचं कारण की मी कुकर थंड व्हायची वाट बघत बसले नाही. मी जर कुकर थंड व्हायची वाट बघत बसले असते आणि नंतर मसाला परतत बसले असते तर अजून माझे दहा पंधरा मिनटं गेले असते. तुम्हाला तर माहीतच आहे, मसाला व्यवस्थित छान तेल सुटेपर्यंत परतायला दहा ते पंधरा मिनटं लागतात. ते दहा ते पंधरा मिनटं माझे ऑलरेडी ज्यावेळेस कुकरच्या शिट्ट्या चालू होत्या त्याच वेळेस ते काम झालं होतं, त्याच्यामुळे हे नंतरचे दहा ते पंधरा मिनटं माझे वाचले. मी अशाच पद्धतीने कामं करते, त्याच्यामुळे माझा बराचसा वेळ वाचतो आणि दोन्ही मुलं पण एका वेळेला मग सांभाळता येतात.